अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ भक्तांनो, सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात. आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो आणि तोच तुमच्या पुढच्या आयुष्यातील तुमची संपत्ती होय. श्री स्वामी समर्थ. चला तर मग वळूया श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 6व्याकडे. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. धरुणी शिशूचा हात अक्षरे पडित पंडित लिहित तैसे हे स्वामी चरित्र अमृत स्वामी समर्थ वदविती. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनवती स्वामीप्रती कृपा करुणी मजवर्ती बडोद्याशी चालावे. भाषण ऐसे ऐकुनी समर्थ बोलती हसुनी मल्हाररावाचिया मनी आम्हा विषयी भाव नसे. म्हणून तमयाच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा यत्न व्यर्थ केला तात्या मनी चिंतावला. आपण आलो ज्या कार्याला ते न जाये सिद्धीसी. परी पाहावया यज्ञ करुनी येता विचार ऐसा केला मनी. मग काय केले तात्यानी अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी दाभिक साधना ते करी. तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. मग तात्यानी काय केले, सप्ताहाशी ब्राह्मण बसविले. गुरुचरित्र आरंभिले व्हावयासी स्वामी कृपा. परी तयाच्या वाड्यात कधी न केले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त काही उपाय सुचेना. आता जाऊनी बडोद्याशी काय सांगावे राजयासी आणि सकळ जनाशी तोंड कैसे दाखवावे. ऐसा उपाय करुनी न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजून न्यावे पळवून यतीसी. असो कोणे एके दिवशी साधूंनी योग्य समयाशी मेन्यात घालूनी स्वामीसी तात्यासाहेब निघाले. कपडगावचा मार्ग धरिला अर्धमार्गी मेना आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली. मेन्यातून उतरले मागुती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊनी राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यानी. मग अपयशा ते घेऊनी बडोद्यासी आले परतुनी. समर्थ कृपा भक्ती वाचुनी अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभित पुढती. सर्वत्रासी विचारिती कोण जातो स्वामीकडे.
तेव्हा मराठा उमराव यशवंत तयाचे नाव, नृपकार्याची धरुनी हाव आपण पुढे झाला. तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेवीत. ती पाहुनी समर्थाला तेव्हा अनिवार्य क्रोध आला. यशवंता पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले. अरे बेडी आणोनी सत्वर ठोका याचे चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यानी समर्थ क्रोधे बोलले. क्रोधमुद्रा पाहुनी यशवंतराव भ्याला मनी. पळाले तोंडचे पाणी लटालटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी, सत्वर यावे बडोद्यासी तेथील कार्यास सोडूनी. साहेब विषप्रयोग केला मल्हाररावावरी आळ आला. त्या कृत्यामाजी यशवंताला गुन्हेगार लेखिले. हाती पायी बेडी पडली स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रवृत्त कथा समत सदा भक्त परिसोत षष्ठोऽध्याय गोडहा. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आज आपण सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे काय याबद्दल थोडक्यात माहिती घेतली आहे आणि श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 6 याचे पठण केले आहे. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया परत अशा अनेक व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.